नमस्कार मंडळी, नुकताच स्टार प्रवाह वाहिनीवर स्टार परिवार पुरस्कार सोहळा थाटात संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्यामध्ये सायली आणि अर्जुनला कुठलाही पुरस्कार देण्यात आला नाही. सायली आणि अर्जुनच्या चाहत्यांना प्रचंड धक्का बसला. चाहत्यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली. सायलीला एकही पुरस्कार दिला नाही, तिला एकतरी पुरस्कार द्यायला हवा होता, अशा प्रतिक्रिया प्रेक्षकांनी दिल्या होत्या. स्टार प्रवाहाच्या सोशल मीडियावर त्याविषयी कमेंट देखील करण्यात आल्या होत्या. अखेर नाराज झालेल्या चाहत्यांनी Juhi Gadkari हिला एक पुरस्कार दिला आहे. त्याविषयीची माहिती सायलीने एक पोस्ट शेअर करत दिली आहे. चाहत्यांनी सायलीसाठी तयार केलेली ट्रॉफी सायलीला दिली आहे. या ट्रॉफीसह त्यांनी चॉकलेट, बुके व इतर काही गोष्टीसुद्धा दिल्या आहेत. अभिनेत्रीने तिला दिलेल्या खास पुरस्काराचा फोटो शेअर केला आहे. सायलीने या पुरस्काराचा फोटो शेअर केला आहे. त्यावर लाडकी सायली असं ट्रॉफीवर लिहिण्यात आलं आहे. तसंच queen of heart Juhi Gadkari असंही लिहिण्यात आलं आहे. ट्रॉफीचा फोटो शेअर करत सायलीने लिहिलंय की प्रत्येक ट्रॉफी ही अनमोल असते, पण ही ट्रॉफी माझ्या हृदयाजवळ राहणार आहे. तसेच ठरलं तर मग या मालिकेच्या हितचिंतकांचे तिने खूप खूप आभार असंही म्हटलं आहे. तर मंडळी, सायलीला अखेर तिच्या चाहत्यांनी पुरस्कार हा दिलाच. तर तुम्हाला सायली आणि अर्जुनची जोडी आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.